पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या गुंडांना त्वरित अटक करावी, पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा, अशी मागणी महाराष्ट्र प्रसार माध्यम पत्रकार संघाने पोलीस आयुक्त व अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देताना केली आहे. नाशिक येथील एक पत्रकार किरण कारभारी आयर, राहणार हनुमान चौक, नवीन सिडको, नाशिक यांच्यावर कुबेर लॉन्स, बडदेनगर, सिडको, नाशिक येथे वृत्तसंकलन करण्यास गेले असता दोघा गुंडांनी अचानक हल्ला केला. तसंच किरण आयर यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. अश्लील भाषेत त्यांना शिवीगाळी करण्यात येऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. सदरचे गुंड मारहाण करून निघून गेले. याबाबत किरण आहेर यांनी अंबड पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद नोंदवली आहे. परंतु अद्यापही या प्रकरणातील मुख्य गुन्हेगार व त्याच्या साथीदार यांना पोलिसांनी अटक केलेली नाही. त्याचप्रमाणे संबंधितावर पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. या घटनेचा महाराष्ट्र प्रसार माध्यम पत्रकार संघाने तीव्र शब्दात निषेध केला आहे. हा हल्ला म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर झालेला हल्ला आहे. त्यातून पत्रकारांच्या मुस्कटदाबीचा प्रयत्न केला जात आहे. गुंड, मवाली, टवाळखोर यांच्यात पोलीस नियम कायद्याचा धाक दरारा शिल्लक राहिला नसल्याचे या घटनेने दिसून येत आहे. त्यामुळे संबंधितावर मोक्का तसेच पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा, पत्रकार किरण आहेर व त्यांच्या कुटुंबियांना पोलीस सुरक्षा पुरविण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र प्रसार माध्यम पत्रकार संघातर्फे सतीश रुपवते, अविनाश आहेर, गुलाब मनियार, मोसीम पठाण, अमर सोळंके, हेमंत काळमेघ, कमलाकर तिवडे, अजित सय्यद, बंटी आडाव, सचिन गायकवाड, राजू शिलावट यांच्यासह अन्य पत्रकारांनी केली आहे. या संदर्भातील निवेदन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच नाशिकचे अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांना देण्यात आले आहे. या निवेदनवेळी नाशिक शहरातील असंख्य पत्रकार उपस्थित होते.
मधले अतिशय क्रियाशील पत्रकार आहे किरण आहेर यांच्यावरती काही गावगुंडांनी हल्ला केलेला आहे आणि मला सांगायला अतिशय वाईट वाटतो की भारतातली लोकशाही जी आज टिकून आहे ती खऱ्या अर्थानं केवळ मीडियामुळे टिकून आहे आणि न्यायालयामुळे टिकून आहे. तर जर ह्या लोकशाहीच्या आधारस्तंभावर जर असा गावगुंडांकडनं जर हल्ला होत असला तर जे पत्रकार प्रामाणिकपणे आपल्या घरादारावरती तुळशीपत्र ठेवून समाजासाठी काम करताय त्यांच्या मनात कुठंतरी भीतीचं वातावरण उत्पन्न होईल. आणि किरण आहेर यांच्यावरती जो हल्ला केला आहे त्यामध्ये 5 लोकांना अटक झालेली आहे. तर पोलीस डिपार्टमेंटला आमची विनंती आहे की या 5 जणांवरती हा एक मोक्का नावाचा जो कायदा आहे त्यानुसार कार्यवाही करावी. आणि त्याचप्रमाणे पत्रकारांसाठी जो नूतन कायदा केलेला आहे महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने त्यानुसार जर कार्यवाही झाली तर या लोकांना जामीन मिळणार नाही आणि यांना जर जामीन नाही मिळाला तर भविष्यकाळांवरती जे कोणी गुंड पत्रकारांवरती हल्ला करायची डेअरिंग करतील ते करणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की माननीय जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलेलं आहे त्यांनी अतिशय पॉझिटिव्ह अशी भूमिका मांडलेली आहे. तीच भूमिका पोलीस कमिशनरनी आणि संबंधित पोलीस स्टेशननी मांडावी अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.